आता आम्ही आलो रामेश्वरच्या इथे, चौल रामेश्वरला.
दुसऱ्या दुसऱ्या शेठच्या घरी चाललो.
हा शेठ, आता आज आपण आलोय श्रीकांतकडे आणि हा श्रीकांतचा गणपती बाप्पा श्रीकृष्णाच्या अवतारात, म्हणजे आपला नाही आहे पण तरी प्रभात वाजवायला, तर मी पण प्रभात सोबत आलोय.
ये.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन vlog मध्ये. आणि हा vlog असेल ना, म्हणजे आपला आता आजचा गणपतीचा दुसरा दिवस आहे. तर गणपतीच्या दुसऱ्या दिवशी असं म्हणजे प्लॅन तर असा आहे की मित्रांचे गणपती बघायचे आहेत वगैरे. तर सध्या आता मी ना मित्राच्या घरी थांब म्हणजे एका मित्राला घ्यायला आलो आहे. मित्र एवढा वेळेला दहा मिनटं इथेच उभे आहेत आणि बाकीचे मित्र आहेत ना, मी सर्व एक फोर फोर व्हीलर आहे मित्राची, त्याच्यात सगळं तिकडे थांबलेत. तर याच्यासाठी मी याला बोलवायला आलो, पण हा काही येता येत नाही आहे. तर आजचा असंच आहे की आपल्याला मित्रांचे एक दोन मित्रांचे गणपती बघायचे आहेत आणि गणपतीसोबत दर्शन वगैरे घेणार आहोत. आणि कसं का पुढं होतं ते तुम्हाला समजणारच आहे. फक्त एवढंच की vlog मध्ये आपली कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे, कारण की कन्सि कन्सिस्टन्सी is a की, हीच आपली यशाची चावी आहे, समजतो यशाची गुरुकिल्ली.
A few moments later.
किती शिव्या घालू? हा जिपरे आहे केस कापायची साडी. मी तर ठीक आहे, मी तर याला शिव्या नाही, मी कमी घालेन, पण ते एकदम उन्हात बसलेत गाडीत. आणि अरे तुला आम्ही एवढं सांगितलं अर्धा तास अगोदर की बाबा रेडी हो, हा भाई हा येतो येतो येतो. बघा हे आमची गाडी आहे. <laughs>
तुझ्या तुला कॉल केला कसा प्रेशर येतो रे?
तो काहीच तर आम्ही आता आलोय. आपण कुठे आलोय गौरंग?
आर्य गा अरे अरे हे कट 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 कट.
आम्ही आर्यकडे आलोय, म्हणजे आमचा कॉलेज फ्रेंड.
अरे आर्य शेठच्या घरी.
आणि आता आम्ही आलोय रामेश्वरच्या इथे, चौल रामेश्वरला. तर आम्ही चाललोय, घर शोधतोय, मला पण माहित नाही कुठलं घर आहे.
हो.
हा आज जाऊया डायरेक्ट तिकडे.
हे पाहिलं.
गणपती बघून झालं आणि आपल्या ते गाडी वळवत आहेत.
दुसऱ्या दुसऱ्या शेठच्या घरी चाललो.
हा शेठ, आता आम्ही यश म्हणून आहे आमच्या कॉलेजचा, तर त्याच्याकडे चाललोय.
यश नाही.
आर्यचा डन झालाय. काका सर्व आता ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी असं बोलतात जेवायला थांबत, पण आता काय
काय करणार?
जायला लागतंय आणि ऍडजस्ट होणार नाही, खूप टाइम झाला एकतर.
A few moments later.
बघा आपण आलोय यशकडे. यश आमच्या ब्लॉगला काहीतरी बोल. <laughs> स्माईल नको. हे बघा यशची तारा. काय ना, मी गणपती बघायला आलोय. अरे जास्त जास्त एक्सायटेड झाले, पण आमची फाटते का मला माहित नाही.
हात नको करू.
A few moments later.
आज आपण आलोय श्रीकांतकडे आणि हा श्रीकांतचा गणपती बाप्पा श्रीकृष्णाच्या अवतारात मस्त केला. आणि डेकोरेशनचा क्रेडिट श्रीकांत. आणि आम्ही पण अशा धावत्या याच्यावरच आहोत की आम्हाला ॲक्च्युली आणि जेवायला बोलवलेलं, पण काय आपल्याला एवढं जमलं नाही, की कारण की खूप गे मगाशी तुम्ही बघितलं असेल की किती किती गणपतीकडे आपण गेलोय. तर सध्या बघा बाप्पांचं दर्शन करून घ्या.
आम्ही सर्व मित्रांचे वगैरे गणपती गणपती बघून झालेत आणि आता आपण ना म्हणजे आता प्रभातला थोडं वाजवायला जायचं होतं बाहेर, म्हणजे किमला, किम चोंडीला. तर आम्ही आता मी आता किमला आहे. सर्व खूप खूप जणांचा गणपती वगैरे बघितला, जाम एकदम फास्टमध्ये झालं. आणि आता आपण वाजलेत आसपास पाच पाच साडेपाच झालेत आणि दीड दिवसाचे गणपती आहेत ते विसर्जनाला निघाले. ते प्रभातला बोल म्हणजे प्रभातचे कसे वाजवणारे मित्र आहेत ना, ते ते बोलले की आमच्यात वाजवायला ये म्हणून, म्हणजे आपला नाही आहे पण तरी प्रभात वाजवायला, तर मी पण प्रभात सोबत आलोय. हे कुठला जर्सी बिर्सी छापली एकदम.
दोन तासाची दोन तासाची ऑर्डर चार तासावर दिले, हजार रुपये दंड.
<laughs> पण हजार रुपये दंड पोरं कमवायला लागले आत्तापासूनच. सो गायज आमची आज एवढी धावपळ तुम्ही बघितलं असाल की ते एकदम एकदम शॉर्ट अँड सिम्पल vlog असेल आपला. आता आपण घरी जाऊ, इथून झिरडला आलेलो आपण, वाजवायचा यांच्यासोबतच होतो. तर आता आपल्याला घरा घरी जायला हा प्रभात आणि ओमकार, ओमकार आणि मी चालो घरी जाऊ, घरीच भेटू डायरेक्ट.
चल बस, चल तू आता.
आज के लिए फ़िलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। इसलिए आज के लिए इतना ही।